बीड सरपंच प्रकरणात आरोपी विष्णू चाटेला 9 दिवसांची पोलीस कोठडी. केज कोर्टाने सुनावली पोलीस कोठडी. या प्रकरणातील 3 आरोपी अद्यापही फरार. संतोष देशमुख यांचा छाती, हात, पाय, डोक्याला जबर मारहाण झाल्याने त्यांचा मृत्यू अहवालातून स्पष्ट. बीड प्रकरणातील संशयित मंत्री शपथविधीनंतर सभागृहात आले नाही, त्यांची हकालपट्टी करा, विधानसभेत नाना पटोले यांची मागणी. बीडमध्ये धनंजय मुंडे यांच्यापेक्षा वाल्मिक कराड जास्त चालतं, त्यामुळे वाल्मिक कराड यांच्यावर कसे बोलावं अशी धनंजय मुंडे पुढे अडचण, रोहित पवार यांची प्रतिक्रिया. शरद पवार मस्साजोग गावाला भेट देणार. 21 तारखेला शरद पवारांचा बीड दौरा. संतोष देशमुख हत्या प्रकरणाकडे शासनाने गांभीर्याने बघावं, सदर प्रकरणातील आरोपीकडे कठोर कारवाई व्हावी, संजय जाधव यांची मागणी. राष्ट्रवादीचे आमदार राजकुमार बडोलेकडून परभणी प्रकरणातील सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची भेट तसेच संविधानाचा अवमान झालेल्या जागेची केली पाहणी. एलिफंटा बोट दुर्घटनेनंतर रायगड जिल्हा प्रशासन सतर्क. अलिबागच्या मांडवा पर्यटकांची सुरक्षा वाढवली. बोटीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना लाईफ जॅकेट पुरवण्याचा निर्णय. लोहगाव विमानतळाला संत तुकाराम महाराजांचे नाव देण्याची राज्य सरकारची केंद्र सरकारला शिफारस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली माहिती. साताऱ्याच्या कराडमध्ये अमित शहा विरोधात निदर्शने, तहसीलदारांना निवेदन देत केली कारवाईची मागणी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.